जगावेगळा जगताप या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत. आज आपण पाहू की अ, सिंगापूर या ठिकाणी अ, कशा प्रकारे अ, रोड आणि ला ट्रॅफिक असतात हे बघू आपण. हे पहा, सिग्नल आता निघालेला आहे आणि स्पेशल एक अ, या ठिकाणी चार लेअर रोड आहेत. हा फुटपाथ वॉकिंग करण्यासाठी, हा जो लेअर आहे हे फक्त सायकल आणि बायसायकल किंवा एक इलेक्ट्रिक बाईक यासाठी, आणि बाकी रोड हे बस बससाठी हा वेगळा रोड असतोय. आणि त्याच्या पलीकडे पाहिलं तर अ, तीन लेअर जे आहे ते फक्त अ, मोठे कार्स किंवा कारसाठी, म्हणजे कुठल्याही प्रकारे सायकल किंवा बाईक, इलेक्ट्रिक बाईक यूज करणारा कुठलाही इश्यू होणार नाही. ही वेगळी लाईन त्याच्यासाठीच बनवलेली आहे. आणि हे साईडला ब्युटिफुल गार्डन.
हे आहेत सिंगापूरहून प्रज्ञेश कांबळे आणि आपण पाहत आहात जगावेगळा जगताप. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.